झुंजार SC 37 news Osmanabad. झुंजार SC 37 news उस्मानाबादच्या बातमीचा दणका. उस्मानाबाद धाराशिव बस स्थानकाचे काम सध्या अंतिम टप्प्यात आले आहे. त्याचा लोकार्पण सोहळा देखील लवकरच होण्याची शक्यता आहे आणि प्रदीप हॉटेलकडील बाजूस काँक्रिटीकरण अरुंद जागेत सुरू केलेले होते. हे काम अरुंद होत आहे. बाजूची झाडे जी इंग्रजी चिंच व निलगिरीची आहेत ती तोडून रुंदीकरण करावे म्हणून व आहे तोच मुरूम दाबून काम होत आहे. ते काम दगडाची पिचिंग करून मुरूम टाकून मजबूत करावे म्हणून फक्त आणि फक्त झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलवर दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी धाराशिव उस्मानाबाद बस स्थानकाच्या कामाकडे अधिकारी व अभियंता यांचे दुर्लक्ष, काम होते थातुरमातुर या शीर्षकाखाली यूट्यूब चॅनल व फेसबुकवर बातमी प्रसारित करण्यात आली होती. या बातमीची वरिष्ठ पातळीवर दखल घेऊन उस्मानाबाद धाराशिव नगर परिषद व वनपरिक्षेत्र विभाग तुळजापूर यांच्याकडून रितसर झाडतोड परवाना घेऊन अखेर आज झाडतोड करून रुंदीकरण काम वाढविणे सुरू करण्यात आलेले आहे. याबाबत झुंजार SC 37 news Osmanabad प्रत्यक्ष या ठिकाणी गेले असता बस स्थानकाच्या समोरील बाजूस प्रदीप हॉटेलकडील बाजूस JCBने उकरणे काम चालू होते, परंतु नवीन दगडाची पिचिंग करताना दिसून आले नाही व केलेलीही दिसली नाही.
काळे माती काढायला लागला ना सगळी.
यावरून वरिष्ठ अधिकारी व अभियंता यांनी दखल घेतली, परंतु ज्यांच्याकडे या कॉन्क्रीट मजबूतीकरणाचे काम सुरू आहे ती कंपनी वरिष्ठ अधिकारी यांच्या डोळ्यात दिवसाढवळ्या धुळफेक करताना दिसत आहे. यावरून कोणाच्या वरदहस्ताने ही धुळफेक होत आहे, यावरून कोणाचा हे पाहणे देखील गरजेचे आहे. कारण सध्या उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये बऱ्याच कार्यालयामध्ये व कार्यालयीन कर्मचाऱ्यावर राजकीय लोक दबाव आणून थातुरमातुर कामे करून घेऊन टक्केवारीनुसार काम करतानाही दिसून येत आहेत. तसेच या गुत्तेदाराच्या चुकीमुळे या ST महामंडळाच्या कर्मचारी वसाहतीमध्ये 5 दिवसापासून पाणी पुरवठाही बंद केला होतो, तोही सुरळीत करण्यात आलेला आहे.
वाढवायला पाहिजे होतं. वाढवलं म्हणून सांगायचं ना.